कुंकूमार्चन हे कसे करावे आणि कुंकूमार्चन म्हणजे काय, कुंकुमार्चनाचा पूर्ण विधी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपण त्यासंबंधी कोणती काळजी घ्यायची आणि कुंकुमार्चेचे शास्त्र अथवा फायदे काय आहेत याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये सुद्धा मी कुंकुमार्चनाचा विषय घेतलेला आहे. पण आत्ता नवीन जी काय माहिती मिळालेली आहे त्यावरून हा व्हिडिओ मी आपल्यासाठी. आता नवरात्र उत्सव चालू आहे. कुंकूमार्चन म्हणजे नक्की काय? शास्त्रीयदृष्ट्या म्हणजे ज्या आपल्या घरात देवीच्या मूर्ती आहेत त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला, किंवा तुमच्याकडं मूर्ती नसेल तर तुम्ही बाहेर म्हणजे मंदिरात जाऊनसुद्धा कुंकूमार्चन करू शकता. तर जे चांगलं हळदीचं कुंकू आहे, ज्या कुंकवाला क्वालिटी आहे, चांगला कुंकू आहे, आता सगळे केमिकलयुक्त कुंकू आलेले आहेत, त्यामुळं जे हळदीचं कुंकू आहे ते आपण मृगमुद्रा करायची आपल्या बोटाने आणि जे आपल्या चिमटीत बसेल त्या मृगमुद्रेने ते चिमटीत बसलेलं कुंकू देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत हळूहळू आपल्या चिमटीतलं कुंकू सोडायचं आणि त्या कुंकवाचा आपण देवीला अभिषेक करायचा, म्हणजेच कुंकूमार्चन. लक्षात घ्या, म्हणजे आपण देवीला पंचामृताचा अभिषेक करतो, दुधाचा अभिषेक करतो, मधाचा अभिषेक करतो, तसाच आपण कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. फक्त एक त्याचं वेगवेगळं शास्त्र आहे त्यानुसार आणि ते कसं करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे आता जे आपण कुंकू घेणार आहे ते अगदी चांगल्या क्वालिटीचं कुंकू पाहिजे, म्हणजे ते हळदीपासून बनवलेलं कुंकू पाहिजे. आता जे बाजारात कुंकू मिळतं ते केमिकलयुक्त कुंकू आहे आणि ते कुंकू तुम्ही सगळ्या म्हणजे हात लावून परत जर नुसता पाण्याला हात लावला तर ते लाल भडक कुंकू होतं, त्याने हात खराब होतात, देवाची मूर्ती खराब होते. त्यामुळं तसले कुंकू न वापरता आपण हळदीचं कुंकू मार्केटला तुम्हाला मिळतं आहे का बघा. नसेल तर सनातनचं हळदीचं कुंकू आहे, एकदम छान, त्यांची बॉक्सही मोठा आहे, डबी त्याला असते छानपैकी. तर ते सनातनचं कुंकू आपल्या सनातन शाखेतून, जवळच्या शाखेतून मागवा. सनातनच्या सगळेच प्रोडक्शन चांगले आहेत, त्यामुळे उदबत्ती आहे, कापूर आहे, धूप आहे, असे वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्या सनातनच्या वापरा. किंवा तुम्ही जर बैठकीला जात असाल समर्थांच्या, तर बैठकीला गेल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे जे कुंकू मिळतं ते कुंकू हे हळदीपासून बनवलेलं चांगलं कुंकू आहे आणि ते कुंकू आपल्याला उततही नाही, कपाळाला बी उतत नाही, भांगालाही उतत नाही. त्यामुळं हळदीचं कुंकू आपण घ्यायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आपण कुंकू चांगल्या प्रतीचं वापरायचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर दुसरी गोष्ट आता हा आपण पहिली गोष्ट कुंकू आपण चांगलं वापरायचं. दुसरी गोष्ट आपण शांत देवाची प्रार्थना करताना, जप करताना शांत बसून अगदी मनात आपण देवीचा मंत्र, तुम्हाला जो काय देवीचा मंत्र येत असेल तो सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते नमो देवे महादेवे शिवाय सतनमा नमः प्रकृते भद्राय नूतन सुतामा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छय नमः. कोणत्या देवीचा जो मंत्र येईल तो तुम्ही मंत्र म्हणा, कोणत्याही देवीचा मंत्र असू द्या किंवा दुर्गा देवी नमः म्हटलं तरी सुद्धा चालतंय, दुर्गा देवीचा मंत्र जरी आपण म्हटला तरी चालतोय, तुळजाभवानी माता म्हटलं तरी चालतंय, महालक्ष्मी माता म्हटलं तर चालतंय. आपल्या परंपरेनुसार जे आपल्या घरात मूर्ती आहे त्या मूर्तीला आपण कुंकूमार्चन करायचं आहे. कुंकूमार्चनापूर्वी आपण त्यांना देवीच्या मूर्तीला स्वच्छ असं स्नान घालायचं आहे. आपण स्नान घालायचं, वाटल्यास त्याला तुम्ही पंचामृताचा सुद्धा अभिषेक केला तर चालेल. तर पहिलं स्नान घालून घ्या, स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि मग आपण कुंकूमार्चन करायचं आहे. तर सांगितलं तुम्हाला, तर कुंकवामध्ये देवीचं जे तत्व असतं ते आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकूमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकूमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते, म्हणजे आपल्याला देवी लगेच प्रसन्न होते. म्हणजे आपण जे साधं आत्ता पूजा अर्चा करतो त्याच्यापेक्षा कुंकूमार्चन केल्यानंतर आपल्याला देवी अगदी लवकर प्रसन्न होते. तर कुंकूमार्चन आपण कधी करायचं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर आता नवरात्र चालू आहे, नवरात्रीमध्ये तुम्ही मंगळवार, शुक्रवार, अष्टमी यावेळेस तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत, लक्ष्मीपूजन अशा तुम्ही वेगवेगळ्या दिवशीसुद्धा कुंकूमार्चन करू शकता. म्हणजे देवीचा जो वार आहे त्या दिवशी आपण कुंकूमार्चन करायचं आहे. त्याला मुहूर्त बिर्त बघायची काय वेळ नाही, सकाळी चांगला म्हणजे मुहूर्त बघण्याची वेळ नाही असं नाही, चांगला त्या दिवशी असावं, भद्रा नसावी, राहुकाळ नसावा, अशा म्हणजे ठराविक ज्या गोष्टी आहेत त्या नसल्या की आपण आपल्याला ते देवी माता प्रसन्न होईल आणि मग आपण ते कुंकूमार्चन करायचं आहे. आता कुंकूमार्चन कसं करायचं?
तर काय करायचं आपण, सगळ्यात प्रथम आपण आपल्या घरात जर चांदीचं ताट असेल तर चांदीचं असू द्या, तांब्याचं असू द्या, पितळेचं सहसा नसतं पण चांदीचं तांब्याचं ताट तर सहसा घ्यायचं आपण. आणि त्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती आपण ठेवायची. तर देवीला आपण कोणत्या कोणत्या देवीला आपण कुंकूमार्चन करू शकता. अन्नपूर्णा आहे, दुर्गा देवी आहे, महालक्ष्मी आहे, चौंडेश्वरी आहे, बनशंकरी आहे. तुम्हाला ज्या ज्या देवींच्यावर श्रद्धा आहे त्या सगळ्या देवींना तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. जर देवीची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, प्रतिकात्मक वस्तू असतील, म्हणजे तुमच्याकडे मूर्ती नसेल तर अगदी तुम्ही सुपारीला सुद्धा देवीचं स्वरूप मानून, आपण जसं गणपतीला सुपारी पुजतो तसं देवीचं स्वरूप मानून आपण सुपारीला सुद्धा आपण ते कुंकूमार्चन करू शकतो. तुमच्याकडे यंत्र असेल, ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल तर त्याला सुद्धा तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. तर त्या सगळ्या वस्तू आपण पात्रामध्ये म्हणजे तामणामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपण त्यांचं पूजन करायचं आहे. पहिलं पूजन करायचं, देवीचं आवाहन करायचं, संकल्प करायचा. संकल्प महत्त्वाचा आहे. संकल्प करा, मी माते मी तुला कुंकूमार्चन करीत आहे, तर त्यामध्ये काही चुकलं तर मला क्षमा कर आणि अशीच आमच्या पाठीशी उभी राहा, म्हणून मी तुम्हाला कुंकूमार्चन करत आहे, म्हणून आपण संकल्प करा. संकल्प केल्याशिवाय कोणत्याही गोष्टी होत नाहीत, तर त्या शास्त्रानुसार संकल्प करणं गरजेचं आहे. तर संकल्प करायचं म्हणजे अशी काय मोठी गोष्ट नाही, तुम्हाला मंत्रच म्हणले पाहिजे असं काय नाही. हातामध्ये तांदूळ घ्यायचा आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि जमिनीवर सोडायचं आहे. आई मी तुला कुंकूमार्चन करीत आहे ते मान्य कर, बस हा तुमचा संकल्प झाला. तर अशा प्रकारे आपण हा संकल्प करून कुंकूमार्चन करायचं आहे. आवाहन देवीला करायचं आहे. देवी माते माझ्या घरी आगमन कर म्हणून आपण देवी मातेला बोलवायचं आहे. त्यांना लाल फुले म्हणजे लाल फुलामध्ये तुम्ही जास्तीत जास्त शक्यतो जास्वंदीची फुलं मिळाली तर बघा किंवा गुलाबाची फुलं मिळाली तर बघा, लाल फुलांचा आपण त्यांना व्हायचे आहेत. आणि तामणामध्ये हे फुले मूर्तीची सभोवताली ठेवूनसुद्धा तुम्ही सुशोभित करूनसुद्धा तुम्ही तामण सुशोभित करूनसुद्धा तुम्ही देवीला कुंकूमार्चन करू शकता. त्यांना धूप दीप दाखवायचा आहे. धूप दीप दाखवा. कापूर तुमच्याकडे भीमसेनी असेल तर तो ओवाळा. गाईच्या तुपाचा दिवा लावा, शक्य असल्यास गाईच्या तुपाचा दिवा लावा. गाईचं तूप तुम्हाला अवेलेबल नसेल तर पतंजलीचं गाईचं तूप घ्या, अगदी शुद्ध आहे. आणि त्याचं ते जर नाही मिळालं तर तुमच्याकडं तिळाचं तेल अवेलेबल असेल तर तिळाचं तेलसुद्धा तुम्ही घेतलं तरी चालेल. अगदीच काय नसेल तर तुम्ही जे रोजचे तेल वापरतात ते जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. असं काय नाही की हेच तेल पाहिजे आणि हेच तूप पाहिजे. तर तुम्ही चांगलं घ्याल त्याचं तुम्हाला त्याचा इफेक्ट तुम्हाला चांगला मिळेल. शक्य नसल्यास तुम्ही तिळाचं तेल घ्या. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. तुम्हाला जो मंत्र येईल तो मी सांगितलं आहे मगाशी, त्याप्रमाणे करा. किंवा अथवा तुम्ही देवीचं सहस्त्रनामावली म्हणा, अष्टोत्तर नामावली म्हणा.
किंवा कोणत्याही एका देवीचा जप करत करत तुम्ही देवीचे नाम जप करत तुम्ही मूर्तीवर चिमटभर कुंकू, चिमटभर कुंकू सांगितले तुम्हाला, मृगमुद्रा करायची. मृगमुद्रा म्हणजे आपल्या मधली जी दोन बोटं आहेत, करंगळी आणि पहिलं बोट, ह्याच्यामध्ये जे दोन बोटं आहेत त्याला आपण अंगठा जोडायचा आहे आणि आपण त्याची मृगमुद्रा करायची आहे. आणि ती मृगमुद्रा करून त्या मृगमुद्रेच्या चिमटीमध्ये बसणार एवढंच आपण कुंकू घ्यायचं आहे. आणि ते कुंकू आपण देवीच्या पायावरून वाहत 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 आपण देवीच्या मस्तकावर व्हायचं आहे. असं आपण करायचं आहे. मंत्र जप करत करत तुम्ही एकदा करा, तीनदा करा, पाचदा करा, सातदा करा, नऊदा करा, तुम्हाला शक्य असेल तितके वेळ केलं तरी चालेल, पण शक्यतो एकदा करण्याला शास्त्रात सांगितलेलं आहे. पण तुम्हाला जर तुमचं जप करत असाल तर तुम्ही तसं थोडं थोडं करून जर कुंकू सोडलं तरीसुद्धा चालेल. हळूहळू ते देवीच्या मस्तकावर पडायला पाहिजे. आणि महत्त्वाचं हे वाहिलेलं जे कुंकू आहे ते वाहिलेलं कुंकू आपण वेगळं करून घ्यायचं आहे आणि ते कुंकू वेगळं करून घेऊन आपण एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. मात्र ते कुंकू परत कोणत्याही देवदेवतांना व्हायचं नाही. म्हणजे काय, बायकांना सवय असते आपलं कुंकू वापरून झालं की परत पुन्हा पंचपाळ्यात ते ठेवायचं आणि परत वापरायचं, तर तसं करायचं नाही. तर ते कुंकू आपण काय करायचं, एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. जास्त आपल्याकडं असेल कुंकू तर आपल्या पै पाहुण्यांना, नातेवाईकांना द्या, मित्रमैत्रिणींना द्या, त्यांना हे प्रसाद स्वरूप म्हणून आपण हे कुंकू द्यायचं आहे. आणि हे कुंकू आपण रोज कपाळाला किंवा भांगामध्ये आपल्या हे कुंकू लावायचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या श्रद्धेमध्ये, तुमच्या भावनेमध्ये, तुमच्या मस्तकावर त्याचा चांगला परिणाम होईल आणि ह्यामुळे तुम्हाला देवी माता लवकर प्रसन्न होईल. तर मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची तुम्ही आरती करून मनोकामना पूर्ण करायची. आरती करा. आरतीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे धूप दीप घ्या, भीमसेनी कापूर घ्या, सनातनचं उदबत्ती आहे, धूप आहे चांगलं ती घ्या, तुपाचं, गाईच्या तुपाचं निरंजन आपले दीप लावा, 2 दिवे लावावेत फुलवातीचे, आणि कापूर तुम्ही भीमसेनी घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापूर घेऊन आपण देवाची आरती म्हणायची आहे. देवीची आरती करताना सगळ्यात प्रथम गणपतीची आरती करा, नंतर शिवशंकरांची करा आणि मग दुर्गामातेची आरती करून, दुर्गामाता हे पार्वतीचं स्वरूप आहे, त्यामुळं पहिल्यांदा शिवशंकरांची आरती करायची, नंतर मग दुर्गामातेची आरती करायची. आणि दुर्गामातेची आरती केल्यानंतर मंत्रपुष्प आपण व्हायचं आहे. मंत्रपुष्प झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य तुमच्याकडे जो उपवासाचा फराळाचा असेल, ज्यावेळेस तुमचा जर उपवास असेल तर उपवासाचा नैवेद्य दाखवा, तुमचा उपवास नसेल तर साधा नैवेद्य दाखवा. ते काय असेल ते तुमच्याकडे भाजी भाकरी काय असेल तो नैवेद्य दाखवा आणि देवीची मनोकामना मनोभावे आपण त्यांची पूजा करा. कुंकवाला शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकूमार्चन केल्यावर ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावल्यानंतर देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकूमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू आपण एका डबीत ठेवायचं आहे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकूमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून आपण मित्र अपेष्टांना वाटायचा आहे. ते कुंकू पुन्हा देवाला आपण अजिबात वापरू नये. कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपण वापरायचा आहे. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. शक्तिक तत्वाने दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडाचे शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरी प्रत्येक प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिलेलं आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध काही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म दर्शवणारा असल्यामुळे देवीला जागृत करण्यासाठी आपण कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते आणि म्हणून मोठ्या श्रद्धेने लोक पहिल्यापासून पूर्वीपासून कुंकूमार्चन हे करत असतात. कुंकूमार्चन हा विषय थोडासा नवीन असला तरी अगदी गडबडून न जाता साधा आहे की फक्त आपण पंचामृताचा अभिषेक करण्याच्या ऐवजी आपण कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. तो कसा करायचा आहे एवढाच फक्त अवघड आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपण मृगमुद्रा करून ह्या कुंकवाचा अभिषेक आपण देवीला करायचा आहे आणि देवीच्यामध्ये असं तिची जी शक्ती सगळी आहे ती शक्ती त्या कुंकवामध्ये येते आणि ती कुंकू आपण रोज कपाळाला लावल्यानंतर किंवा भांगात भरल्यानंतर तुम्हाला त्याची प्रचिती येईल की तुमच्यात एक देवीचं तत्व तुमच्या शरीरात निर्माण होईल. तुमच्याकडून कोणतंही वाईट कार्य केलं जाणार नाही. तुम्हाला तिची श्रद्धापूर्वक तुम्हाला सगळं तुमच्या सुखदुःखात तुम्हाला तिचा साक्षात्कार मिळेल आणि तुमचा संसार सुखाचा होईल. तुम्हाला मुलाबाळांना सुद्धा ते कुंकू लावलं तर त्यांनासुद्धा शालेय जीवनात त्यांना यश मिळेल. अशा प्रकारे ह्या कुंकवाचा उपयोग करून घ्यायचा आहे. आणि गंध म्हणून आपल्या मुलांना, आपल्या हिंदू धर्मात आपली संस्कृती आहे की त्या हिंदू धर्मात आपल्याला गंध महत्त्वाचा आहे, म्हणून गंध किंवा हे कुंकवाचं आपण लावणं फार महत्त्वाचं आहे. त्यात मुली ह्या महत्त्वाच्या कुंकू लावत नाहीत कपाळाला, तर हे कुंकू आपण श्रद्धापूर्वक लावा. तर ह्या कुंकवाच्या बरोबरच तुम्ही सनातनचं सुद्धा कुंकू वापरा आणि बैठकीत सुद्धा तुम्हाला कुंकू मिळतं आणि कुंकवाच्या अगोदर लावायला एक ओलं कुंकू मिळतं, तर त्याच्यावर ते कुंकू लावलं की मग ते बराच वेळ टिकतं आणि त्याचं म्हणजे असं उडून जात नाही. ते हळदीचं कुंकू असल्यामुळे हे लगेचच पुसलं जातं, त्यामुळं तुम्ही त्या पद्धतीने लावलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण हे कुंकुमार्चनचा कुंकवाचा उपयोग करून आपल्या जीवनात दुर्गा मातेचं जे स्वरूप आहे ते आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य प्राप्त करून देईल. आणि अशा प्रकारे या कुंकुमार्चनचं तुम्ही शक्य होईल त्यावेळेस आपण करून देवी मातेला प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महादुर्गे नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.